बटाट्याची ही रस्सा भाजी अगदी झणझणीत आणि चमचमीत अशीही होते. अगदी कमी साहित्यापासून, घरच्या साहित्यापासून बनणारी ही रस्सा भाजी आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. अगदी लग्नात किंवा कुठेही कार्यक्रमाला गेल्यानंतर जी बटाटा रस्सा भाजी असते त्याची चव याला येते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. नमस्कार, मी मीनाक्षी मिनूज किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत. आज आपण बटाट्याची रस्सा भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. अगदी झणझणीत अशी चवीलाही होते, अगदी अप्रतिम लागते. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाही आवडेल अशी आहे. तर त्यासाठी मी ते 4 ते 5 मध्यम आकाराचे बटाटे असे चिरून घेतलेत. साल न करताही केलेली भाजी आहे. 2 मध्यम आकाराचे कांदे, आले लसूण आणि मिरचीची पेस्ट आणि भाजलेले शेंगदाणे. हे शेंगदाण्याचा आपण कूट करून घेणार आहोत भाजून. तर त्यासाठी मी ते एक कढई ठेवली, त्यात मी 2 चमचे तेल वापरते. तर तेल व्यवस्थित छान गरम झाल्यानंतर, आपण त्यात 1 चमचा मोहरी टाकली, 1 चमचा जिरे टाकून घेतले. ते मोहरी आणि जिरे व्यवस्थित तडतडले की आपण त्यात चिरलेला कांदा टाकून घेऊया आणि व्यवस्थित परतून घेऊया. त्यात आता आपण जी मिरचीची पेस्ट केली आहे ती टाकणार आहोत. इथं मी 4 ते 5 हिरव्या मिरच्यांचा वापर केलेला आहे. कमी तिखट मिरच्या आहेत. तुम्हाला किती तिखट हवं आहे त्यानुसार तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता. आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा होता. तर आता त्यात मी 1 चमचा लाल तिखट टाकते. लाल तिखट छान व्यवस्थित परतल्यानंतर मी त्यात 1 चमचा धने पावडर टाकते. घरगुती लाल जो मसाला जो असतो तो मी 1 चमचा वापरते इथं. ते सगळं व्यवस्थित असं परतून घेऊ. कांदा व्यवस्थित परतलेला गेला. त्यात मी अर्धा चमचा हळद टाकते आणि 1 चमचा कांदा लसूण मसाला टाकून घेते. अगदी छान असं व्यवस्थित मिक्स करून घेऊया मसाले. मसाल्यांना थोडंसं तेल सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर आता मी त्यात धुतलेले बटाटे टाकून घेते. बटाटे छान व्यवस्थित परतले गेले तर ते बटाट्याला एक छान चव येते. त्यासाठी मी इथं व्यवस्थित बटाटे परतून घेते. तुम्ही बघू शकता अगदी छान असे परतले गेले आहेत बटाटे. तर आता मी इथं गरम पाण्याचा वापर करणार आहे. कुठलीही रस्सा भाजी जर तुम्हाला हवी असेल आणि त्याला छान तर्री हवी असेल तर तुम्ही गरम पाण्याचा वापर करा, त्याने छान तर्री येते आणि रंगसुद्धा तसाच राहतो. तर मी इथं आता अंदाजाने 4 ते 5 व्यक्तींना पुरेल एवढ्या प्रमाणात पाणी घेतलेले आहे. तुम्हाला किती व्यक्तींसाठी पाहिजे त्यानुसार तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता. तर आता आपण जो शेंगदाण्याचा कूट करून घेतलेला आहे, भाजून शेंगदाण्याचा कूट केलेला आहे तो, तर तो आपण आता याच्यात मिक्स करून घेऊया. आणि आपण त्यात आता चवीपुरतं मीठ टाकून घेऊया.
आणि ही रस्सा भाजी आपण अगदी झाकण ठेवून मंद गॅसवर आपण 10 मिनटं शिजवून घेऊया. तुम्ही बघू शकता 10 मिनिटानंतर अगदी भाजीला असं एकदम असं मस्त रंगही आलाय, तरीही आली आहे आणि बटाटाही शिजले गेले. तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थित असं शिजलं गेलंय बटाटा आणि भाजीचा अगदी घरभर असा सुवास पसरलाय. त्यात आलं लसूण टाकल्यामुळे तुम्ही एकदम वास एकदम छान येतो. त्यात मी आता थोडीशी कसुरी मेथी टाकली क्रश करून आणि आता ही कोथिंबीर टाकली आहे. एकदम छान असं मिक्स करून एक छान उकळी काढते आता. आपली ही गरमागरम अशी रस्सा भाजी भाकरी किंवा भातासोबत एकदम छान लागते. तुम्ही नक्कीच ट्राय करा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर मिनूज किचनला लाईक आणि सबस्क्राईब करा. तसेच ही रेसिपी तुमच्या आवडत्या प्रियजनांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.